मुलांनो, आज आपण बघणार आहोत ससा आणि कासवाची गोष्ट. एका सुंदर जंगलात एक ससा आणि एक कासव राहत होते. ससा नेहमी उड्या मारत, धावत, पळत असायचा. कासव मात्र हळूहळू टप्प्याटप्प्याने चालत असायचा. एके दिवशी ससा म्हणाला, "कासवा, तू किती धीमा आहेस. माझ्यासारखा वेग कुठे तुला?" कासव शांत हसला आणि म्हणाला, "ससा भाऊ, वेगाने धावणं चांगलं आहे, पण सातत्य ठेवलं तरच खरी शर्यत जिंकता येते. आपण शर्यत करू का?" ससा लगेच मान्य झाला. दुसऱ्या दिवशी शर्यत सुरू झाली. ससा वाऱ्यासारखा धावू लागला. कासव मात्र निवांत पण न थांबता चालत राहिला. थोड्या वेळानं ससा म्हणाला, "हा कासव अजूनही मागे आहेत, मी थोडीशी झोप काढतो." आणि तो झाडाखाली झोपी गेला. कासव थांबले नाही. तो एक एक पाऊल टाकत पुढे गेला आणि शेवटी ध्येय रेषेवर पोचला. ससा जागा झाला तेव्हा कासव विजेता ठरला होता. मुलांनो, या गोष्टीतून आपल्याला काय शिकायला मिळतं? हळूहळू चाललं तरी हरकत नाही, पण सतत प्रयत्न करत राहिलात तर नक्कीच यश मिळतं.